आरग येथील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. आज प्रचाराची सांगता झाली. शेतकरी महाविकास आघाडी पॅनेल करून वॉर्ड क्रमांक दोन मधून आबा उर्फ आनंदा पाटील, शोभाताई मोहिते, शांताबाई नुलके हे तिन्ही उमेदवार निवडणूक लढवित आहेत. तर आबा पाटील हे मागील दोन टर्ममध्ये या वॉर्डमधून विजयी झाले आहेत. जनतेचा त्यांना मोठा पाठिंबा असून सर्वसामान्य तळागाळात पोहोचलेला नेता म्हणून आबा पाटलांकडे पाहिले जाते. वाडी वस्ती माळरान परिसरातील ग्रामस्थांमध्ये आबा पाटील हे आपला माणूस, सर्वसामान्यांचा नेता म्हणून परिचित आहेत. तरुणांना व्यसनापासून दूर ठेवणे, चांगले विचार आत्मसात करणे यासाठी आबा पाटील हे नेहमीच आग्रही आहेत. वॉर्ड क्रमांक दोन मधून आबा पाटील सलग तिसऱ्यांदा विजयाचे दावेदार ठरणार अशी चर्चा सध्या जनतेत सुरू आहे. सर्वसामान्य जनता आबा पाटील यांच्या मागे उभी असून आबा पाटील अधिक मताधिक्याने विजयी होणार हे मात्र निश्चित असल्याचे जनतेमधून निदर्शनास येत आहे. मागील दहा वर्षांमध्ये वॉर्ड क्रमांक दोन मधील विकास कामे आबा पाटील यांनी मार्गी लावली आहेत. आरग नरवाड रोड डांबरीकरण, इंदिरानगर मिरजमाळ दोन्ही गल्ल्या काँक्रिटीकरण पूर्ण केले. शंभर टक्के शौचालय मुक्त वॉर्ड, खोरीचा मळा व पाटील वस्ती येथील रस्ता मुरुमीकरण पूर्ण, खुर्चीचा मळा व मकानदार वस्ती येथे ड्युअल सोलर पंप काम पूर्ण, जुना बेडग रस्ता पायमल्ले मळा रस्ता मुरुमीकरण, गावातील बिरदेव मंदिर संपूर्ण परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवून पूर्ण, प्रभागातील एकशे त्र्याण्णव कुटुंबांचा प्रधानमंत्री आवास योजनेत समावेश, कासारखिंड पीर दर्गा येथील सर्व दर्गा परिसर पेव्हिंग ब्लॉक बसवून सुशोभित, गावठाणातील बोरिंगवर हातपंप बसवून पूर्ण अशी अनेक कामे आबा पाटील यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना पूर्णत्वास लावली आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेशी असलेली नाळ आणि मागील दहा वर्षात केलेली विकास कामे यांच्या जोरावर आबा पाटील, शोभाताई मोहिते व शांताबाई नुलके हे नक्कीच विजयी होतील असा कौल जनतेने दिला आहे. शेतकरी महाविकास आघाडीचे पॅनेल प्रमुख सागरदादा वडगावे, किरणदादा पाटील, गोविंद तात्या पाटील, तुकाराम तात्या पाटील, डॉक्टर अनिल कोरबू या मान्यवरांची आबा पाटील यांना मोलाची साथ आहे.
शेतकरी महाविकास आघाडी पॅनेलच्या वतीनं आरग ग्रामपंचायत दोन हजार एकवीस निवडणुकीसंदर्भात आज शेवटची प्रचाराची सांगता. मी आनंदा नानासाहेब पाटील, मी निवडणुकीसाठी उभा आहे वार्ड क्रमांक दोनमधून. माझं चिन्ह नारळ आहे. माझ्या सोबतीला ओपन सर्वसाधारण महिलामधून शांताबाई अण्णा सुनुलके यांचं चिन्ह टेबल आहे. ओ बी सी महिलामधून शोभाताई बाबासाहेब बेलदार मोहिते यांचं चिन्ह टेबल आहे.
बॅट आहे. गेली दोन टर्म दोन हजार दहा आणि दोन हजार पंधराला मी दोन नंबर वार्डाचं प्रतिनिधित्व केले. वार्डामधली बरेचसे प्रश्न संपले. नरवाड रस्त्याचा आज मोठा प्रश्न आज मार्गी लागला आहे. वाढीव मिरजमाळ म्हणजे मिरजेला जाणारा जो उजवीकडचा भाग आहे आणि मालगा रोडचा डावीकडचा भाग हा वार्ड नंबर तीनमधून फुटून तो दोन नंबरमध्ये समाविष्ट झाला आहे. येथील परिस्थिती बघितली गेली तर कॉलनी परिसर असू दे किंवा लोकळे पाटील भोसले मळ्यातला रस्त्याचा विषय असू दे, हा प्रश्न गंभीररित्या इथं मला दिसून आला. येथील लोकांचा जर कौल बघितला, जनतेचा कौल बघितला तर ते लोक सर्व जनता नक्कीच आमच्या पॅनलला सहकार्य करतील अशी अपेक्षा आजच्या परिस्थितीला मला दिसून येते. लोकांचा वाढता कौल हाच आशीर्वाद आणि हीच माझी मताची देणगी समजून माझा माझ्या पार्टीचा आणि माझ्या तिन्ही उमेदवारांचा हा निकाल हा नक्कीच चांगला लागणार आहे, यश नक्कीच येणार आहे. लोकांनी टाकलेला विश्वास शंभर टक्के मी पूर्ण करेन एवढाच मी विश्वास या आजच्या मताच्या मागणीनुसार मी देत आहे. येत्या पंधरा तारखेला मतदान आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मी आनंदा नानासाहेब पाटील, माझं चिन्ह नारळ आहे. शांताबाई अण्णासो नुलके यांचं चिन्ह टेबल आहे. शोभाताई बाबासाहेब मोहिते बेलदार यांचं चिन्ह बॅट आहे. या तिन्ही उमेदवाराला पॅनल टू पॅनल मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी ह्या वार्ड नंबर दोनच्या सर्व मतदार राजांना विनंती करतो. मतदानाला येताना आपलं आधार कार्ड आणि मास्क हा कंपल्सरी वापरावा, कारण कोरोनाचं अजून संकट आपल्या भागावरून गेलेलं नाही, त्यामुळे ही सुद्धा काळजी मतदारांनी घ्यावी अशी मी कळकळीची विनंती करतो.
सचिन तुकाराम माळे आहे. मी आरग मतदारसंघातला एक मतदार आहे. तर <clears throat> दोन नंबर वार्डातून श्री आनंदा नानासाहेब पाटील यांचं चिन्ह आहे नारळ. हा माणूस आत्तापर्यंत शेतकऱ्यांना आणि मतदारांना आणि तरुण पोरांना त्यांच्या वाटचालीसाठी किती प्रयत्न केलेला आहे सगळ्या पूर्ण संपूर्ण गावाला माहिती आहे. हा माणूस वैयक्तिक स्वतः निर्व्यसनी आहे. आणि आत्ता कॅनलच्या बाबतीत जर बोलायला गेला तर स संपूर्ण आत्तापर्यंत गावाभागात प्रचार करताना बाकीचे प्रचारात <clears throat> प्रचारासाठी कोण दारू देतं, कोण काही व्यसनं लावतं पोरांना, तर हा एकमेव माणूस आहे ती शेतकऱ्यांना पाण्यासाठी अर्ज भरायसाठी, मागणी अर्ज भरायसाठी हा माणूस धडपडतोय. आणि इथली मतदार आरोग्य मतदारसंघातली जनता जी आहे ती सुशिक्षित आणि समजूतदार पण आहे. कुठल्या उमेदवाराला कुठल्या पद्धतीनं मतदान करायचं आणि कोणतं कोणाला निवडून आणायचं हे सगळं संपूर्ण जनतेला माहिती आहे. आणि या पॅनलला शेतकरी महाविकास आघाडीला गावा संपूर्ण गावामध्ये सतरा पॅनल टू पॅनल मतदान करण्याची आश्वासने त्यांनी स्वतः देत आहेत. आपल्या एका वार्डासाठी त्यांनी प्रयत्न करत नाहीत, पूर्ण सतरा सतरा सीटा उमेदवार निवडून यावं यासाठी त्यांचा प्रयत्न कायम आहे. प्रति प्रतिस्पर्धी पॅनलला उमेदवारीसुद्धा सतरापैकी सतरा मिळाले नाहीत, जोडीजोडीनं नवरा बायको उभारलेले आहेत. त्या पद्धतीने त्यांची अवस्था अशी झालेली आहे की बाबा कुठल्या वार्डातनं उभारायचा आणि कुठल्या वार्डातनं प्रचार करायचा अशी बी त्यांची अवस्था झालेली आहे. तर या विजय हा स संपूर्ण मतदाराचा विजय हा महा शेतकरी महाविकास आघाडीलाच राहणार आहे.